कर्जमुक्ती हा आमचा नैतिक अधिकार आहे. अरे हरामखोरांनो, तुमच्या धोरणामुळे आमच्यावर कर्ज झालंय, आमच्यामुळे आमच्यावर कर्ज झालेलं नाहीये. सोयाबीन मध्ये लुटलं, कापसात लुटलं, ऊसात लुटलं, आमच्या पिकावर तुम्ही दरोडा घातलाय म्हणून आम्ही कर्जबाजारी झालोय, तो आमचा नैतिक अधिकार आहे. आज खेड्यापाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या पोराला कोण पोरगी सुद्धा द्यायला तयार नाही. बच्चू भाऊ, मला असं वाटतं या बिना लग्नावाल्यांची जरी संघटना केली तरी महाराष्ट्रातली नंबर एक ची संघटना आपली होऊ शकते. एका एका गावात शंभर शंभर बिना लग्नाचे आहेत. तुम्हाला साहेबाची शरद जोशी साहेबांनी घोषणा दिली, साहेबाची पोरगी काय म्हणती, शेतकरी नवरा नाही म्हणती. आता शेतकऱ्याची पोरगी काय म्हणती, शेतकरी नवरा नाही म्हणती. तुमच्या सोयाबीनला भाव नाही, तुमच्या कापसाला भाव नाही, म्हणून तुमची ही भावांना अवस्था आहे. चांगली सुंदर पोरगी असली तर नोकरीवाल्याला जाती, नाकाडोळ्यानं बरी असली, रंगान सावळी असली दुकानदाराला व्यापाऱ्याला जाती, आणि तीन नंबर राहिला त्याला गाळ आम्हाला. म्हणजे लेकरू बी मरकुड, पोरगी बी मरकुडी, नवरा बी मरकुडा आणि त्याचं लेकरू बी मरकुड, अशी आपली अवस्था आहे. लक्षात ठेवा. आपलं खेड्यातलं पोरगा कोणतं तरी दिल्लीला गेलं आणि त्यांनी जॅकेट घालून जाऊन सांगितलं मैं बंबई से आया, अरे तो गालफड सांगते तू अमरावतीतून आला का बुलढाण्यातून आला. ही आमची अवस्था आहे. मग ही अवस्था बदलायची असेल तर आपल्याला आर्थिकदृष्ट्या संपन्न व्हावं लागेल. आम्ही भीक मागायला नाही, आम्ही आमचा हक्क मागायला आलोय. सरकारला वाटत असेल की आमच्याकडे मेजॉरिटी आहे, आमच्याकडे बहुमत आहे, या शेतकऱ्यापेक्षा या देशात कोणतंच बहुमत मोठं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. गावगाड्यातला शेतकरी हे आमचं बहुमत आहे. आणि तुम्ही काय म्हणता, अरे नेपाळमध्ये जसं मंत्र्याला तुडू तुडू हाणलं ना, अरे नेपाळ नेपाळचे मंत्री बिंत्री देश सोडून पळून गेले. लक्षात ठेवा. मी तर बच्चू भाऊंना म्हणेल, नागपूर नंतरचा चौथा टप्पा मुंबईत ठेवा. साल्यांना हरामखोरांना मुंबई आणि महाराष्ट्रातून जावं लागलं पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्या समोर पर्याय नाही. जर आपल्याशी सरकार नीट वागणार नसेल तर या सरकारच्या उरावर बसावं लागेल. माझ्यावर शंभर पोलीस केसेस आहेत. तुम्ही म्हणसाल काय खिसे बिसे कापतो काय लोकांचे? नाही. जो जो गडी मस्ती आला, जो जो माझावर आला, त्याचा त्याचा माज उतरवण्याचं काम अत्यंत प्रामाणिकपणे गेल्या बावीस वर्षापासून आम्ही केलेलं आहे. या विचार मंचावर बसलेल्या प्रत्येक माणसाच्या अंगावर केसेस आहे. पोलिसाच्या बंदुकीच्या गोळ्या कमी पडतील पण नागपूरमध्ये आमच्या छात्या कमी पडणार नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा.
आम्ही मरायला आलेलो आहे, आम्ही आत्महत्या करून मरणार नाही. मरताव क्या नाही करता, अरे आम्ही तसेच मरायला आलेलो आहेत, आम्ही असे मरणार नाही. तुमच्यासारखे पाच दहा घेत घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि आम्ही काही फक्त बोल बच्चन नाही, नुसतं भाषणबाजीवाले लोक नाही, जो बोलता हो करता वाले आम्ही लोक आहेत, लक्षात ठेवा. मी महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना धन्यवाद देतो की लोक म्हणायचे की शेतकऱ्याचं मजबूत संघटन होऊ शकत नाही, पण आज तुम्ही महाराष्ट्राला दाखवून दिलं की शेतकरी सुद्धा एका झेंड्याखाली एकत्र येऊ शकतो. पक्षाचे झेंडे बाजूला ठेवू आणि शेतकरी म्हणून एकत्र येऊ, हा नारा गावागावामध्ये आपल्याला द्यायचा आहे. आता इथून पुढे आत्महत्या करायची नाही, इथून पुढे मरायचं नाही, किती संकट आलं तरी मरायचं नाही. जसं बच्चू भाऊनी सांगितलं आमदाराला कापा, मी त्याच्या पुढे जाऊन सांगतो दोन चार मंत्र्याला कापा, पण आता माग हटायचं नाही आणि मरायचं तर अजिबात नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्याला रोजच इथं भाषणं करायची आहेत असं वाटतंय मला यांच्या सगळ्यांच्या अंदाजावरून. तर आता सगळंच आज बोललो तर उद्या काय बोलायचं, थोडं थोडं शिल्लक ठेवू. बाकीचेही नेते बोलणार आहेत. तुम्हाला सगळ्यांना सांगतो, युद्ध आणि लढाई करताना नेत्याचा आदेश शिरसावंद्य असतो. जे काय सगळे आपले नेते इथं जमलेले आहेत यांचा जो आदेश आपल्याला येईल त्या आदेशाचं पालन आपल्याला करायचंय. तसंही घरी काय आपल्याला काम आहे का? काहीच काम नाही. आणि बरेच जण तर काहून कदरून इथं आलेले आहेत, बरोबर आहे की नाही? घरी बायकोला फोन करून सांगा, आलो तर कर्जमुक्ती घेऊन येईल, नाही तर वापस येणार नाही. आज घरी फोन करून सांगा. आणि आता कसं सरकार चर्चेला येत नाही ते आपण सगळे मिळून बघूच. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. बच्चू भाऊंनी महाराष्ट्रभर फिरून शेतकऱ्यामध्ये जागृती केली. इथं जमलेल्या प्रत्येकाने हातभार लावला या चळवळीला आणि एवढी मोठी ताकद तयार झाली. ही एकजूट झालेली वज्रमूठ भावांनो मोडू देऊ नका. आज दुपारी मी बच्चू भाऊ सोबत एका ट्रॅक्टरमध्ये, त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये होतो. वर्धा जिल्ह्यामध्ये एक आमची फाटक्या साडीतली महिला आली आणि बच्चू भाऊंच्या जवळ जाऊन त्या महिलेने सांगितलं, त्या महिलेने आपला पदराचा तुकडा फाडला आणि या बच्चू भाऊच्या हातामध्ये हे कफन हिरव्या रंगाचं बांधून सांगितलं, बच्चू भाऊ माझी तुम्हाला शपथ आहे, कर्जमुक्ती घेतल्याशिवाय वापस यायचं नाही. हे वचन साडीचं फडकं बांधून दिलं हातामध्ये, लक्षात ठेवा. आम माझ्याही डोळ्यात पाणी आलं, बच्चू भाऊच्या डोळ्यात पाणी आलं. ही काही साधी सोपी गोष्ट नाही. त्यामुळं आहे त्या परिस्थितीमध्ये जसं आपलं सैन्य इंग्रजांच्या विरोधामध्ये लढलं, लक्षात ठेवा, जिथं जिथं राक्षसी प्रवृत्तीचा उन्माद होतो तिथं तिथं कुणीतरी एक एक युगपुरुष जन्माला येत असतो, लक्षात ठेवा. पूर्वीच्या काळामध्ये रावण माजला म्हणून रामाचा जन्म झाला. पूर्वीच्या काळामध्ये अरे इंग्रज माजले म्हणून महात्मा गांधी, भगतसिंग, सुखदेव, राजगुरूचा जन्म झाला. जिथं जिथं इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली म्हणून लोकनायक जयप्रकाश नारायण नावाच्या माणसाचा जन्म झाला, लक्षात ठेवा. आणि दोन हजार चौदाला जे सरकार आलं ते असं नाही.